Friends, welcome back to our YouTube channel. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे स्पेशल असे पाकातले खुसखुशीत लाडू. आणि हे लाडू अतिशय खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाहीत. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. तर या ठिकाणी मी घेतलेले आहे चारशे ग्राम तीळ, तीनशे ग्राम मी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या लाडूसाठी मी चिक्की गूळ यूज केलेला आहे. यामुळे लाडूचा कलर पण छान येतो आणि लाडू सध्या छान लागतात टेस्टला. जर तुमच्याकडे तो नसेल अवेलेबल तर तुम्ही रेग्युलर गूळ यूज केला तरी पण चालेल. सगळ्यात आधी पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजत असताना, तीळ भाजत असताना अजिबात आपल्याला घाई करायची नाहीये. म्हणजे लो फ्लेमवरती अतिशय आपल्याला असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते छान असे खमंग आणि टेस्टी होतील. तर इथे बघू शकताय आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपण तीळ सध्या भाजून घेऊया. तर पॅन आपला गरम आहे, त्यामुळे आपल्याला तिळाला सतत हलवत आणि लो फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाहीये आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला हाय ठेवायची नाही, नाहीतर तीळ करपू शकतात आणि हे तीळ जे आहेत ते लवकर खूप भाजल्या पण जातात. त्यामुळे सतत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने सतत त्याला हलवायचं आहे, म्हणजे तिळाचा जो कलर आहे तो सेम एकसारखा येईल आणि छान असे आपले खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तीळ छान असे भाजून झालेले आहेत. तर हे सध्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, गार होण्यासाठी ठेवूया. आणि जे आपले शेंगदाणे आहेत ते सध्या आपले गार झालेले आहेत. आता तीळ भाजलेत की नाही हे कसं चेक करायचं, तर थोड्या वेळाने गार झाल्याच्या नंतर ते हातावरती ठेवल्याच्या नंतर लगेच क्रश होतात. याचाच अर्थ आपले जे तीळ आहेत ते छान असे खरपूस भाजलेले आहेत. आणि शेंगदाणे थंड झाले ना की त्याचं साल सध्या इझिली पटकन निघतं आणि नंतर ते पाकडून घेतलेले आहेत. आणि हे शेंगदाणे मिक्सरमध्ये आपल्याला छान असे आबडधोबड बारीक त्याचा हे करून घ्यायचं आहे. खूप बारीक पण नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, जेणेकरून लाडू खाताना दाताखाली आले ना की खूप छान लागतात. आणि हे तीळ आणि शेंगदाणे छान असे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाक बनवण्याच्या आधी मी एक मोठं ताट घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तर आता ही माझी नवीन एक ट्रिक आहे असं समजा तुम्ही. तर त्या ताटाला आणि तो जो चमचा आहे त्याला मी तूप लावून घेतलेला आहे आणि नंतर मी त्याचं काय करणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी पॅन आपला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा अर्धा चमचा तूप घातला तरी पण चालेल. आणि तीनशे ग्राम आपण जो खिसून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे आणि गूळ छान असा आपल्याला वितळून घ्यायचा आहे.
आणि लक्षात ठेवा, इथे सध्या आपल्याला म्हणजे हे जे लाडू बनवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, हाय करायची नाही. आता पाक जो आहे तो अतिशय पटकन बनतो, त्याला खूप वेळ हे करत बसायची गरज नाही, नाहीतर तो होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे ह्या लाडूसाठी पाक व्यवस्थित बनवणं खूप गरजेचं आहे. आता इथे पाक कसा बनवायचा ते मी सांगते तुम्हाला. तर गूळ टाकल्याच्या नंतर साधारण एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला गॅसवरती तसंच हलवत ठेवायचं आहे. एक पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय जो गूळ आहे तो छान असा वितळलेला आहे, त्याला छान असा फेस सध्या आलेला आहे, उकळी आलेली आहे, त्याचा कलर सध्या चेंज झालेला आहे. आता आपल्याला तो चेक करून बघायचा आहे. ते एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि जो पाक आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. जर त्याची गोळी छान अशी जेलीसारखी बनली की इथपर्यंतच आपल्याला स्टॉप करायचा आहे, आणखीन याला शिजवून घ्यायची गरज नाही त्या पाकाला, नाही तर लाडू खूप जास्त टणक आणि कडक होतील, खुसखुशीत होणार नाहीत. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हे सध्या एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ही करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे, गॅस बंद करायचा नाही. हे सगळं मिश्रण छान असं मिक्स झाल्याच्या नंतर गॅस आपण बंद करायचा आहे. आता तुम्ही पॅनमध्ये पण लाडू बनवू शकतात, परंतु ही माझी नवीन ट्रिक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी ते जे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ताट थोडं मोठं घेतलेलं आहे, जे आपलं कणिक तिंबायचं असतं ते, ज्यामुळे जे लाडूचं जे मिश्रण आहे ते लवकर थंड होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडू जे आहेत ते खूप पटपट इझिली बनवल्या जातील. आणि जो मी चमचा घेतलेला आहे तर तो सध्या तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीचा घेतलेला आहे. यामुळे लाडूचा जो शेप आहे तो थोडासा कसा गोलाकार येतो आणि तुम्हाला ज्या साईजचा लाडू पाहिजे त्या साईजच्या क्वांटिटीमध्ये तुम्ही तीळ आणि गुळाचं मिश्रण घेऊ शकता. आणि हे एक एक घेऊन तुम्हाला थोडंसं साईडला ठेवायचं आहे. आणि हे थंड झाल्याच्या नंतर, थंड म्हणजे थोडंसं खे नरम झालं की लगेचच आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे आहेत. गरम गरम असतानाच आपल्याला लाडू बनवायचे आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की हाताला चटके बसत आहेत तर तुम्ही पाण्याचा हात सध्या घेऊ शकता, परंतु गरज नाही पडत ह्या अशा प्रोसेस केल्यामुळे. आणि लाडू सध्या खूप व्यवस्थित बनवल्या जातात, तुम्ही ते बघू शकताय. तर सुरुवातीला लाडूला आपल्याला शेप देत बसायची अजिबात गरज नाहीये, कारण शेप जर देत बसलो तर बाकीचं जे मिश्रण आहे ते थंड होईल आणि थंड झाल्याच्या नंतर जे लाडू आहेत ते आपल्याला व्यवस्थित वळवता येणार नाहीत. त्यामुळे पटपट हव्या त्या शेपमध्ये आपल्याला जे लाडू आहेत ते कसेही बांधून घ्यायचे आहेत. आणि सगळं जे लाडूचं मिश्रण थोड्या वेळाच्या नंतर ते लाडू थोडेसे थंड झाल्याच्या नंतर, कोमट झाल्याच्या नंतर नंतर आपल्याला त्याला छान असा शेप देऊन घ्यायचा आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकताय सगळे लाडू छान असे बनवून झालेले आहेत, पण याला शेप दिलेला नाहीये. मी जसं म्हटलं की आपल्याला पटपट आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी हव्या त्या शेपमध्ये पटपट मी लाडू बनवून घेतलेले आहेत. आता हे जे मिश्रण आहे हे कोमट आहे, थंड झालेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही याला छान असा गोलाकार शेप देऊ शकता. आणि एकदा हात लावल्याच्या नंतर लाडूला छान असा चकाकी सध्या येते. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे तिळगुळाचे लाडू छान असे बनवून झालेले आहेत. तर अजिबात कडक झालेले नाहीयेत, व्यवस्थित असे खुसखुशीत झालेले आहेत. पाक आपल्याला फक्त जेली सारखाच बनवायचा आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला कडक पाक बनवायचा नाहीये, नाहीतर आपले लाडू तुटणार नाहीत, कडक होतील, खुसखुशीत बनणार नाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you for watching.